न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे भव्य अनावरण जलसंपदा मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि उद्योग मंत्री उदय सामंत यांच्या शुभहस्ते पार पडलंय. माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या या सोहळ्यास लाखो शिवभक्तांनी जय जय शिवरायाच्या घोषात उपस्थिती लावली. गेल्या तीन दशकांपासूनची शहरवासियांची मागणी अखेर पूर्णत्वास गेली आहे. या कार्यासाठी भाजपा जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर आणि माजी तालुका अध्यक्ष दीपक पटारे यांनी पुढाकार घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळात निधीची मागणी केली गेली, तर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीतून एक कोटी रुपयांचा निधी मंजूर करून कामास गती दिली.
शहराचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही आमच्या परीने जे काही करू शकू ते करत आहोत. आजच्या या कार्यक्रमाला अनेक मान्यवर आलेले आहेत, त्यामध्ये अनेक माजी आमदार असतील, माननीय कांबळे साहेब असतील, माननीय कारडे साहेब असतील, माननीय मुरकुटे साहेब असतील, सर्व लोकप्रतिनिधी, पुढे आले, माननीय खासदार लोखंडे साहेब देखील आलेले आहेत. तर अनेक असे मान्यवर, हा चाळीस वर्षाचा संघर्ष आहे. हे एक तर माझं श्रेय नाही, एक तर आज कोणी विद्यमान सत्तेत आहे त्याचं श्रेय नाही. चाळीस वर्षापूर्वी जर हा लढा सुरू झाला नसता तर आज महाराजांचा पुतळा इथं उभा राहिला नसता. आणि म्हणून ज्या ज्या चाळीस वर्षामध्ये श्रीरामपूरच्या प्रत्येक लोकप्रतिनिधीने, मग तो खासदार असो, आमदार असो, नगराध्यक्ष असो, नगरसेवक असो, सगळ्या शिवप्रेमी संघटना सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या आपल्याला वाजवायच्या आहेत, कारण की हा दिवस त्यांच्यामुळे आलेला आहे. तर आपण या कार्यक्रमामध्ये एकदा पुतळ्याचं उद्घाटन सुरू केल्यानंतर सगळी आतिषबाजी या पुतळ्याच्या पाठीमागून होणार आहे. त्यामुळे जेव्हा पुतळ्याचा हा पडदा खाली पडेल तेव्हा तुमचे सगळे कॅमेरा चालू ठेवून एक मिनिटाची ही आतिषबाजी भूतो ना भविष्य अशी श्रीरामपूरने कधी पाहिली नसेल अशा प्रकारचं नियोजन आम्ही आज आमच्या आराध्य दैवताच्या स्वागतासाठी केलेलं आहे. मला विश्वास आहे की आपण सगळेजण त्याचा आनंद घ्याल. एवढ्या मोठ्या संख्येने आल्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार. नॉर्दर्न ब्रांच ते छत्रपती शिवाजी महाराज चौक हा रस्ता होण्यासाठी माननीय लोखंडे साहेबांनी पाच कोटी रुपयाचे निधी आणून दिला आणि त्याचं काम आता सुरू होणार आहे. त्यामुळे ज्यांनी जे काम केलं लोखंडे साहेब तर त्याचे, आम्ही त्याचा श्रेय घेत नाही.
पूर्ण आपण तुमचं नाव रस्त्याला देऊन टाकू, अजून काही नाही, नाही, त्याचं श्रेय नाही, बस, बस. तर आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर पुढे बाजार समितीच्या आवारापर्यंत पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेबांनी दोन कोटी रुपये काल दिलेले आहेत. तर हा रस्ता हा रस्ता आता पूर्ण माझ्या मते तीन महिन्यामध्ये पूर्ण आपल्याला झालेला दिसेल. हे सगळे काम आपल्यासाठी आहेत, तुमच्या भल्यासाठी आहेत आणि आपल्या नागरिकांच्या सोयी सुविधेसाठी.
नाशिकचे शिल्पकार शरद मार्तंड मैद यांनी ब्रॉन्झ धातूपासून बारा फूट उंच अश्वारूढ पुतळा साकारला असून नगरपरिषदेतर्फे परिसराचे आकर्षक सौंदर्यीकरण करण्यात आले. शिवसृष्टी नावाने ओळखले जाणारे हे ठिकाण शहराचे नवीन आकर्षण ठरणार आहे.
सगळ्यांनी एक मिनिट, आपण सगळ्यांनी हात वरती करून एकदा गोष्ट द्यायची आहे. हात वरती करा सगळेजण. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. मी आता विनंती करेल, आपण सर्वात प्रथम कार्यक्रमाची सुरुवात Maharahashtra गीताने घेणार आहोत. तर सगळे जेवढे मान्यवर बसलेले असतील त्यांनी Maharahashtra गीतासाठी आपल्या जागेवर उभं राहायचं आहे. Maharahashtra गीत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने माननीय उद्योग मंत्री माननीय उदय सामंत साहेबांचं, पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेबांचं, आमदार अमोल खताळ, आमदार विठ्ठलरावजी लंघे, माननीय माजी खासदार सदाशिवरावजी लोखंडे साहेब, माननीय भाऊसाहेबजी कांबळे साहेब, माननीय मुरकुटे साहेब, माननीय कानडे साहेब, सर्व आजी माजी शासकीय पदाधिकाऱ्यांचे मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि नियोजन समितीच्या वतीने सगळ्यांचा एकाच हारमध्ये आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. तर मी विनंती करेल आपण सगळ्या मान्यवरांचा सत्कार करायचा.
संघर्ष जरी संपला असेल तर दुसरा संघर्ष आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा महायुती सरकारच्या वतीने संपवलेला आहे आणि जिल्हा नियोजन मधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी दीड कोटी रुपयाचा निधी आणि त्याचं प्रशासकीय प्रमाणपत्र हे आपण सगळ्या भीम सैनिकांना ज्यांनी यासाठी संघर्ष केला त्यांच्याकडून त्यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत. मी विनंती करेल उद्योगमंत्री आणि पालकमंत्री दोघांनाही की त्यांनी हे प्रमाणचं प्रमाणपत्र आरपीआय सुरेंद्र भाऊ आणि सर्व आमच्या संघर्ष समिती सदस्यांना द्यायचे. मागचं स्क्रीन दिसू द्या, वाकथ्रू आपण दाखवलाय.
आमदार vikhe साहेबांचा, आमदार vikhe साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दोघांचा करा फक्त सामना. प्रॉब्लेम आहे ना यार, थोडं मागे सरका ना यार, तुम्हाला मी म्हणू काय मागच्या लोकांना दिसत नाही यार. मंत्री महोदय वरती जाऊन आरती करतील.
काढून ठेवा. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूंचा उठवला थरकाप, स्त्रीला दिला मातेचा सन्मान, शिवाजी महाराजांचा आम्हाला सदैव आहे अभिमान, सदैव आहे अभिमान. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची आरती होत असताना आपल्या पायातील चप्पल, बूट बाजूला काढून ठेवा.
करते आणि आम्ही देखील महा महायुतीचे एक घटक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून तेच जबाबदारी पार करण्याचा प्रयत्न करत आहोत.
पूर्ण shrirampur तालुका भगवामय झाला आहे. येणारा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक असेल, नगरपालिकेच्या भगवा फडकेल परत.
हे पहा, मी कुठलाही कार्यक्रम राजकीय उद्देशाने केला. शिवपुराण कथा झाली. माझ्या मते दोन दिवसानंतर shirdi इथे या अहिल्यानगरची सर्वात मोठी शिवसृष्टीचं भूमिपूजन आम्ही करत आहोत. तर महाराज आमचे दैवत आहे आणि म्हणून महाराजांसाठी आमच्याकडून पूर्ण फुलाची पाकळी म्हणून जे काही करता येईल, त्यांचे विचार नेण्यामध्ये, त्यांचे विचार पुढे घेण्यामध्ये जे आमच्या परीने योगदान देता येईल ते आम्ही एक शिवप्रेमी म्हणून करणार आहोत. Okay, thank you.
या प्रसंगी माजी खासदार सदाशिव लोखंडे, माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, नेवाशाचे आमदार विठ्ठलराव लंघे, संगमनेरचे आमदार अमोल खताळ, भाजपा उत्तर नगर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, दिलीप भालसिंग, माजी सभापती दीपक पटारे, शेतकरी संघटनेचे नेते अजित काळे, भामाठांचे मठाधिपती अरुणगिरीजी महाराज, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष प्रदीप वाघ, नगरसेवक अशोक कानडे, भाजपा तालुकाध्यक्ष बाबासाहेब चिडे, शशांक रासकर, गिरीधर आसने, केतन खोरे, नागेशभाई सावंत, मारुती बिंगले, गणेश छल्लारे, तिलक डुंगरवाल, अर्जुन दाभाडे, बिट्टू कक्कड, रवी पाटील, शिवसेनेचे नेते संजय छल्लारे तसेच आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी आणि शिवप्रेमी आदी उपस्थित होते.
अनावरण झाल्यानंतर भव्य रोषणाई, आतिषबाजी आणि सर्वपक्षीय सहभागामुळे हा सोहळा shrirampur च्या इतिहासातील अविस्मरणीय क्षण ठरला आहे. न्यूज सुपर वनसाठी अजिंक्य पटेकर, shrirampur.